सांगली जिल्हा झोपडपट्टी पुनर्वसन समितीमार्फत महापालिकेसमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात आले. या अगोदरही शासनाने निर्णय, कोर्टाचे आदेश या झोपडपट्टी संदर्भामध्ये सर्व महापालिकेच्या निदर्शनास आणून दिले असून सुद्धा काम चालू करून काही झोपडपट्ट्यांचे सर्वेक्षण करण्यात आले, परंतु लेआउट करण्यापर्यंत कामकाज आलं, पुढील कारवाई अजून झालेली नाही. प्रशासनाचे डोळे उघडावे आणि कामकाज पुन्हा एकदा सुरू करावं व पूर्ण करावं यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन समितीमार्फत महापालिकेसमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात आले आहे.
आज आमच्या सांगली जिल्हा झोपडपट्टी पुनर्वसन समितीमार्फत महापालिकेसमोर बेमुदत आमरण उपोषण जाहीर केलेलं आहे. आम्ही या महापालिका प्रशासनाला या अगोदर वेळोवेळी शासनाचे झालेले निर्णय, कोर्टाचे झालेले निर्णय, कोर्टाचे झालेले आदेश या झोपडपट्टीच्या संदर्भामध्ये सर्व निदर्शनास आणून दिलेले असून सुद्धा सुरुवातीला या कामकाज सुरू झालं आणि त्यानंतर प्रायोगिक तत्वावर पाच झोपडपट्ट्याचं सर्वेक्षण चालू झालं, त्याचं लेआउट तयार करण्यासंदर्भात इथपर्यंत कामकाज आलं, परंतु पुढील कारवाई मात्र काही झालेली नाही. आज आम्ही या प्रशासनाला जागं करण्यासाठी आज आम्ही बेमुदत आमरण उपोषण करण्यात आलेलं आहे. खरं तर या अगोदर या झोपडपट्टीवासियांना न्याय देण्याचं कामासंदर्भात आम्हाला माननीय आयुक्त साहेबांनी आश्वासन दिलं होतं, परंतु ते काम कुठं थांबलं, कशासाठी थांबलं याबाबत मात्र थोडीशी संशयता आहे, संशय येतोय. तर माझी या ठिकाणी आयुक्त साहेबांना, प्रशासनाला विनंती आहे, यांनी ताबडतोब या झोपडपट्टीवासियांची मागणी मान्य करून त्यांना न्याय द्यावा हीच विनंती आहे.
आज आम्ही बेमुदत आमरण उपोषण करीत आहे. यासाठी सर्व झोपडपट्टीतील सर्व झोपडपट्टीतील रहिवाशांनी आम्हाला पाठिंबा द्यावा असे जाहीर आवाहन करतो की आपण सातबारा नाव लागण्याकरिता आपण आम्हाला ह्या ठिकाणी येऊन पाठिंबा द्यावा.
आज या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीने आमरण उपोषण पुकारण्यात आलेलं आहे. या अगोदरही एक आंदोलन आम्ही छेडलं होतं, त्यावेळी प्रशासनानं आम्हाला सकारात्मक उत्तर देऊन आमची तोंड बोळवणी केली होती, परंतु या ठिकाणी त्यानंतर कोणतीही प्रक्रिया न आल्या आल्यामुळं आम्ही या ठिकाणी आज आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. आम्ही या ठिकाणाहून सांगली महापालिका क्षेत्रातील सर्व झोपडपट्टीधारकांना असे आवाहन करतो की हे जे अमरण उपोषण आम्ही पुकारलेलं आहे हे सर्व झोपडपट्टीधारकांच्या हक्कासाठी, न्यायासाठी या ठिकाणी आमची झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीने आम्ही बसलेलो आहोत. तर सर्वांनी आम्हाला पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी आपली उपस्थिती देणे आम्हाला गरजेचे आहे, असे आम्ही या ठिकाणाहून आपणाला आवाहन करीत आहोत. कारण का जोपर्यंत तुमची उपस्थिती या ठिकाणी आम्हाला जाणवत नाही व प्रशासनाला तुम्ही दिसत नाही तोपर्यंत प्रशासनही खडबडून जागे होणार नाही व आपली ताकद प्रशासनाला दिसणार नाही. म्हणून आम्ही या ठिकाणाहून आपल्याला आवाहन करीत आहोत की जास्तीत जास्त संख्येने आम्हाला आपल्याला पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी उपस्थित राहावं असे आवाहन झोपडपट्टी पुनर्वसन समितीचा कार्याध्यक्ष या नात्यानं मी आपणाला करीत आहे.